Raj Thackeray म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणातली अशी तोफ जिचा आवाज ऐकायला की मुंबई जमा होते. पण गेल्या काही वर्षात असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतोय की राजसाहेबांच्या सभेला तर गर्दी प्रचंड असते, मग त्यांचं रूपांतर मतात का होत नाही? विशेषतः मुंबई, जिथे मनसेचा उगम झाला, तिथेच इंजिन का रुळावरून घसरत चाललंय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. दोन हजार सव्वीसच्या नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकांचे निकाल बघा. मुंबईत एकेकाळी अठ्ठावीस पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणणारी मनसे आता फक्त सहा जागांवर येऊन ठेपली. ठाणे आणि नवी मुंबईत तर सुपडा साफ झालाय. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊनही मुंबईचा किल्ला का वाचवता आला नाही? चला बघूया त्यांची मुख्य पाच कारणं. पहिली गोष्ट म्हणजे मतांची फुटाफूट. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकाच मराठी कार्डवर खेळत होते, पण मतदारांसमोर गोंधळ उडाला की नेमकं कुणाला निवडायचं. त्यातच भाजप आणि एकनाथ शिंदेंनी मुंबईतल्या बिगर मराठी मतदारांना सोबत घेतलं. परिणामी मराठी मतं विभागली गेली आणि इंजिन मागे पडलं. राजसाहेबांचं भाषण ऐकायला भारी वाटतात, पण त्यांच्या भूमिकेतलं सातत्य हा एक मोठा प्रश्न आहे. कधी लावा रे तो व्हिडिओ म्हणत भाजपाला विरोध, तर कधी लोकसभेला बिनशर्त पाठिंबा. मतदारांना प्रश्न पडतो की नक्की आपली विचारधारा काय? ही धरसोड वृत्ती सामान्य कार्यकर्त्याला गोंधळात टाकते. राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंगे उतरवण्याचा किंवा हिंदुत्वाचा मुद्दा मांडला, पण लोकांच्या मनात आधीच भाजप आणि शिंदे हे ओरिजिनल हिंदुत्ववादी म्हणून बसले आहेत. लोकांनी हिंदुत्वासाठी भाजपाला निवडलं आणि मराठी मुद्द्यासाठी उद्धव ठाकरेंना. यात राजसाहेबांची जागा नेमकी कुठे उरली? राज ठाकरेंची सभा हिट असते, पण निवडणुका जिंकण्यासाठी लागते ती बूथ लेवलची ताकद. मनसेकडे प्रभावी प्रवक्ते आहेत, पण गल्लीबोळातील कार्यकर्ता आणि शाखांची रचना कमकुवत आहे. मतदाराला मतदानाच्या दिवसापर्यंत खेचून आणणारी यंत्रणा मनसेकडे मुंबईत कमी पडली. माहीममध्ये अमित ठाकरेंचा झालेला पराभव हा मनसेसाठी सर्वात मोठा धक्का आहे. नव्या पिढीला आकर्षित करण्यात मनसे कुठेतरी मागे पडते असं वाटतंय. लोकांमध्ये चर्चा आहे की फक्त भाषणाने पोट भरत नाही, विकास आणि कामांचा ठोस अजेंडा हवा. Raj Thackeray पुन्हा भरारी घेतील का? त्यांनी म्हटलंय की ही लढाई अस्तित्वाची आहे, पण त्यासाठी केवळ सभा नाही तर रस्त्यावरची संघटना मजबूत करावी लागेल. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी आता काय केलं पाहिजे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.